लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातून मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे अनेक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती देण्यात येत आहे. महाराष्ट्रात शिंदेच्या शिवसेनेला 7 जागा मिळाल्या आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 7 पैकी निम्म्याहून अधिक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याचे सांगण्यात येत आहे. Uddav Thakre इंडिया आघाडी सरकार स्थापन करण्याबाबत गंभीर आहेत. महाराष्ट्रात काही महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यात लोकसभेत इंडिया आघाडीने ज्या प्रकारे मोठा विजय मिळवला आहे, त्यामुळे शिंदे यांच्या नेत्यांचे धाबे दणाणले आहेत. गरज पडल्यास उद्धव शिंदेंच्या खासदारांना फोडून एनडीएला धक्का देऊ शकतात. याआधी मंगळवारी शरद पवार यांनी जेडीयू आणि टीडीपीशी संपर्क साधल्याचा दावा करण्यात आला होता. विशेष म्हणजे भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएला बहुमत मिळाले आहे. मात्र यावेळी अनेक राज्ये अशी होती जिथे एनडीए आणि भाजपची कामगिरी फारशी चांगली नव्हती. त्यापैकी एक राज्य म्हणजे महाराष्ट्र. या ठिकाणी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचाही समावेश असलेल्या राज्य पातळीवर स्थापन झालेल्या महायुतीला केवळ 17 जागा मिळाल्या आहेत. यामध्ये भाजपला 9, शिवसेनेला 7 तर राष्ट्रवादीला 1 जागा मिळाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 7 पैकी निम्म्याहून अधिक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत.